वीज पडून तरुण शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू, मौजे सुकेणे परिसरात हळहळ. निफाड निफाड तालुक्यातील मौजे सुकेणे येथील शेतकरी शेतात काम करत असताना विजेचा कडकडाट होऊन वीज कोसळून दीपक रंगनाथ रहाणे वय अडतीस वर्ष या तरुण शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल दुपारी साडेचारच्या सुमारास घडली. ही माहिती निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे यांना समजताच स्वतः मदतीसाठी धावून गेले. दीपक रहाणे हे नेहमीप्रमाणे आपल्या शेतात शेतीकाम करत असताना अचानक आकाशात वादळाची चिन्हे दिसू लागली आणि काही क्षणातच जोरदार वीज कडकडाट करत कोसळली. वीज थेट दीपक यांच्या अंगावर पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून त्यांच्या पश्चात पत्नी व एक मुलगा असा परिवार आहे. निफाडचे तहसीलदार नाईकवाडे यांनी क्षणाचाही विलंब न करता तात्काळ दखल घेत निफाड ग्रामीण जिल्हा रुग्णालयात स्वतः उपस्थित राहून शवविच्छेदनासाठी आवश्यक त्या सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या. या घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली असून गावकऱ्यातून त्यांच्या कुटुंबियांना शासनाने तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी जोरदार मागणी होत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास ओझर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करत आहेत. दरम्यान मयत तरुणावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. वृत्तसंकलन वृषाली सोलंकी.